नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवर आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहात. आज या कादंबरीचा भाग 7वा चालू होणार आहे. आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग पुढचे वाचन सुरू करूया. नंदा विलासपूरला पोहोचली तेव्हा सारे गाव अंधार पांघरून झोपेच्या कुशीत पेंगळून पडले होते. आपल्या प्रशस्त दालनाशेजारची खोली वसुंधरेने तिला दिली. तिथे तिने आपले सामान टाकले. मधुरा गाडीतच झोपली होती. त्यामुळे हातपाय धुवून होताच दोघी जेवायला बसल्या. मात्र जेवताना नंदा अगदी अबोल होती. तिला दिलेल्या खोलीत भिंतीवर जिकडे तिकडे देवादिकांची चित्रे आणि साधुसंतांच्या तसबिरी होत्या. त्यातल्या एका तसबिरीकडे तिने कुतूहलाने पाहिले. खुर्चीवर चढून ती कुणाची तसबीर आहे हे जाणण्याचा प्रयत्न केला. तसबिरीच्या खालची अक्कलकोट स्वामी ही अक्षरे मोठ्या कष्टाने तिने वाचली. जेवत असताना तिची नजर अधूनमधून सभोवताली भिरभिरी फिरत होती. जहागीरदारणीच्या निवासस्थानाला शोभेल अशी कुठलीच सजावट तिला दिसेना. एखाद्या मठाप्रमाणे जिकडे तिकडे पुराणकथांवर आधारलेली चित्रे स्वागत करीत होती. एका गूढ अद्भुत जगात तिला ओढून नेत होती. चित्रविचित्र वेशातल्या साधुसंतांच्या तसबिरींची इथेही उणीव नव्हती. ती काहीच बोलत नाही असे पाहून वसुंधरेने विचारले, भिंतींकडे काय बघतेस गं पुन्हा पुन्हा? हसण्याचा प्रयत्न करीत नंदा म्हणाली, तू फार धार्मिक झालेली दिसतेस अलीकडे, एखाद्या आजीबाईसारखी. तिचा रोख वसुंधरेला कळला. शून्य दृष्टीने समोरच्या तसबिरींकडे पाहत ती म्हणाली, हा माझा बंगला नाही नंदा. मामंजी राहत होते म्हणे पूर्वी. त्यांची आठवण म्हणून सासूबाईंनी त्यांच्या वेळची सारी सजावट तशीच ठेवलीय. तुझे मामंजी मोठे देवभक्त होते वाटतं? कुणास ठाऊक. देवदत्ताच्या लहानपणीच गेले ते. बुवा वैराग्याचा फार नाद होता म्हणे त्यांना. इतकी वर्षं झाली पण सासूबाईंना काही त्यांचा विसर पडलेला नाही. मुद्दाम इथं राहतात त्या. त्यांच्यासारखी पतिव्रता. कुठं आहेत त्या? रात्री जेवत बिवत नाहीत का? तीर्थयात्रेला गेल्या आहेत त्या. वरचेवर जातात अशा. वर्षातनं 6 महिने इथे नसतातच. पण मधुरेला फार लळा दिसतोय आजीचा. हा प्रश्न विचारताना भूतनाथाच्या टेकडीवरला दुपारचा विचित्र प्रसंग नंदाच्या डोळ्यापुढे उभा राहिला. बंदुकीचा नेम धरून पाखरांची शिकार करणारा तो माणूस एकदम पुढे आला. त्याला पाहून मधुरा घाबरली. आधीच तिला फिट्स येत होत्या. त्यामुळे भीतीने तिला मूर्छा आली. यात मुलखावेगळे काही नव्हते. पण शुद्धीवर आल्यावरचे तिचे ते शब्द, मारू नका, माझ्या आजीला मारू नका, त्या उद्गारांचा अर्थ काय? तिच्या तोंडून हे शब्द का यावेत? ती काही तरी असंबद्ध बोलली असेल काय?
का तिच्या उद्गारामागे काहीतरी गुपित लपलेले आहे? नंदाच्या प्रश्नाचे वसुंधरेने उत्तर दिले नाही. ती हातातला घास चिवडीत नंदाची नजर चुकवीत होती. दोघींची दृष्टादृष्ट झाली तेव्हा वसूचा चेहरा गोरामोरा झाला आहे हे नंदाच्या लक्षात आले. ती विचारमग्न झाली. जेवण आटोपल्यावर नंदा आपल्या खोलीकडे जायला निघाली तेव्हा वसुंधरा तिला जवळ ओढून तिच्या गळ्यात हात घालीत म्हणाली, मला फार भय वाटतं बाई इथं. मामंजीचं भूत या बंगल्यात फिरत असतं म्हणे. माझ्या काही दृष्टीला पडलं नाही ते कधी. पण मन उगीचच धास्तावल्यासारखं होतं. तुला आग्रह करून मी घेऊन आले ती रात्रंदिवस जीवाभावाच्या मैत्रिणीची मला सोबत हवी म्हणून. माझ्याच दालनात झोपायचंस हं तू. नंदा आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागली. तिच्या मनात आले. कितीतरी दिवसांनी वसुंधरा परतली आहे. देवदत्त तिच्या वाटेकडे डोळे लावून बसले असतील. विरहकालातल्या लहानसहान सुखदुःखांची देवाणघेवाण करून त्यांना रात्र जागवायची असेल. असे असून वसुंधरा हा वेडा आग्रह आपल्याला का करीत आहे? वसुंधरेला येऊन इतका वेळ झाला तरी ते इकडे फिरकले कसे नाहीत? नंदाने चाचरत सूचक प्रश्न केला. देवदत्त परगावी गेलेत वाटतं? कुणाला ठाऊक? वसुंधरा तुटकपणाने उद्गारली. लगेच पार्वती, अगं पार्वती अशा हाका मारीत बाहेर गेली. नंदा अधिकच बुचकळ्यात पडली. मधुरेला फिट्स येतात म्हणून तिची प्रकृती दाखवायला वसुंधरा मुंबईला गेली होती. मधुरा परत आली आहे हे कळताच मुलीच्या मायेने देवदत्तांनी लगेच इकडे यायला नको होते का? असा काय लांब आहे त्यांचा बंगला? मध्ये फक्त एक बाग आहे. मगाशी आपण व्हरांड्यात उभे होतो तेव्हा पार्वतीने आपल्याला त्यांचा बंगला दाखविला नाही का? का वसू मुंबईला जाण्यापूर्वी नवराबायकोचं कडाक्याचं भांडण झालंय? छे! आपली अक्का म्हणत असे, जशी लहानपणी बहिणीशी गट्टी-तुट्टी तशी लग्न झाल्यावर नवऱ्याशी. श्रावणातल्या ऊन-पावसासारखा प्रेम आणि कलह यांचा पाठशिवणीचा खेळ सुरू असतो पतीपत्नीच्या जीवनात. असा रुसवा-फुगवा काय इतके दिवस टिकतो? वसुंधरा पार्वतीला व्हरांड्यात खुर्च्या टाकायला सांगून आली होती. दोघीही बाहेर गेल्या. मूकपणाने रात्रीचे गूढरम्य सौंदर्य पाहू लागल्या. पावसाळा केव्हाच संपला होता. पण आज अचानक आभाळ काळ्या ढगांनी गच्च भरून गेले होते. लांब रुंद कुरण मेंढ्यांनी गजबजून जावे तसे ढगात लपलेल्या पावसाला शिवून धावत येणारा वारा शरीर रोमांचित करीत होता. समोरच्या देवदत्ताच्या बंगल्यात गाणेबजावणे सुरू असावे. वाद्यांचे मधुर नाचणे सूर झोपी गेलेल्या बागेतल्या फुलांच्या कानात कुर्रर्र करीत या बंगल्यापर्यंत येऊन पोहोचत होते.
त्या गोड सुरांनी नंदाच्या मनातली 6 वर्षांपूर्वीच्या स्नेहसंमेलनाची आठवण जागी केली. वसुंधरेचा हात हातात घेऊन ती म्हणाली, किती किती वर्षं झाली गं तुझं ते ओ सजना ऐकून. फार ऐकावंसं वाटतंय पुन्हा. ते ऐकावं आणि या आकाशासारखं धुंद होऊन झोपी जावं. तिच्या हातातून आपला हात सोडवून घेत वसुंधरा थंडपणाने म्हणाली, गाणं म्हणावंसं वाटतच नाही गं आता. काय झालंय गं मला देव जाणे. सोनचाफ्याची फुलं मला किती किती आवडायची. तुम्ही मैत्रिणी हसत होता तरी ती माळत असे मी. पण आता त्यांच्या वासानं मन धुंद होत नाही. लाल गुलाबाचं तर भयच वाटतं मला. त्याचा तो रंग पाहिला म्हणजे रक्ताची आठवण होते. कुणातरी मुक्या प्राण्याच्या रक्ताची. नंदाचे मन शेखरच्या दुःखद स्मृतींच्या पिंजऱ्यातून बाहेर पडले होते. मोकळ्या आकाशात ते उडू पाहात होते. त्या पाखराला आपले आवडते गाणे ऐकायचे होते. ते लाडीक सूर मनात घोळवीत झोपी जायचे होते. स्वतःच्या या उल्हासित मनस्थितीमुळे वसुंधरेचे बोलणे तिने मनावर घेतले नाही. उलट ती तिला मोठ्या लाडीकपणे म्हणाली, माणसाला सुखदुःख दुखतं म्हणतात ते खरं वाटायला लागलंय मला तुझ्यावरनं. अगं वेडे, देवानं एवढा गोड गळा दिलाय तुला. तो काय असं कुढत बसायला? वसुंधरेने नंदाचे दोन्ही हात एकदम घट्ट धरले. तिच्या कापऱ्या हातांच्या स्पर्शाने नंदा स्तब्ध झाली. दाटलेल्या कंठाने वसुंधरा म्हणाली, या गळ्यानंच गळा कापला माझा बाई. त्या तुझ्या आवडत्या गाण्यानंच. सही सही लतासारखं म्हणायचे मी ते. पण. एकदम तिने आपले हात नंदाच्या हातातून सोडवून घेतले. दोन्ही हातांनी तोंड झाकून घेऊन ती मुकी झाली. नंदाला तिच्या या बोलण्याचा अर्थ कळेना. कसलेतरी मोठे दुःख ती आपल्यापासून लपवीत आहे एवढी मात्र तिची खात्री झाली. पण दुःखी कष्टी होण्यासारखे वसूच्या आयुष्यात काय घडले होते? दुपारी प्रवासात तिच्या लग्नाची हकीकत नंदाने ऐकली होती. लहानपणीच पोरकी झालेली ही मुलगी दिसायला सुरेख, गळा गोड, अभ्यासात मात्र गती नव्हती. मामाने हिला वाढवले, शिकवले. कॉलेजच्या पहिल्या वर्गात असतानाच पार्श्वगायिका म्हणून चमकण्याची संधी चालून आली. तिचे मामा तिला ज्या स्टुडिओत घेऊन जात होते तिथे देवदत्त येत असत. ते तिच्या गाण्यावर खूश झाले. तिच्या रूपानं वेडावून गेले. हा हा म्हणता म्हणता ती विलासपूरची जहागीरदारीण झाली. संस्थाने, जहागीरदाऱ्या इत्यादी गोष्टींना आता पूर्वीइतकी किंमत उरली नव्हती. पण ही पोरकी गरीब मुलगी एका श्रीमंत घरची लक्ष्मी झाली. ज्याला भाग्य म्हणतात ते यापेक्षा काय निराळे असते? सुदैवाने वसूची अशी पाठराखण केली असताना ही वेडी मुलगी त्यांच्याकडे पाठ फिरवून अशी का वागत आहे? ही वेळ या प्रश्नाचे उत्तर शोधायची नाही, उलट वसूला धीर द्यायची आहे हे नंदाच्या लक्षात आले. वसूच्या पाठीवरून बहिणीच्या मायेने हात फिरवीत ती म्हणाली.
असं काय बरं करावं माणसाने वसू? तू तर मधुरेपेक्षाही लहान झालीयेस. चल आता झोपायला. वसुंधरेचा हात धरून तिने तिला आत नेले. तिच्या पलंगावर तिला हळुवारपणे झोपवले. तिचे मस्तक थोपटीत ती काही वेळ बसली. प्रवासाचा शीण तिलाही जाणवत होता. थोड्या वेळानं ती उठली. समोरच्या आपल्या पलंगावर येऊन पडली. पण तिला चटकन झोप लागली नाही. बाहेरच्या आभाळाप्रमाणे कितीतरी प्रश्नांचे काळेकुट्ट ढग तिच्या मनात जमले होते. नंदा जागी झाली ती पाखरांच्या गोड किलबिलाटाने. एक दोन मिनिटे तिचे मन गोंधळले. हा किलबिलाट आपण स्वप्नात तर ऐकत नाही ना, असे तिला वाटले. आळस देता देता, "माई, चहा झाला का गं? " हा प्रश्न अस्फुटपणे तिच्या मनात डोकावून गेला. पाखरांचा किलबिलाट आता अधिकच ऐकू येऊ लागला. त्यातली कावळ्यांची कावकावसुद्धा यावेळी कर्कश वाटत नव्हती. जणू नाना प्रकारची पाखरे आपला मधुर वाद्यमेळ वाजवीत होती आणि त्यात कावळ्यांचा उंच आवाज उठून दिसत होता. आपण मुंबईत नसून विलासपुरात आहोत हे आता तिच्या लक्षात आले. ती हसली. समोरच्या पलंगावर सुंदर निळसर मच्छरदाणीत वसुंधरा आणि मधुरा शांतपणे झोपल्या होत्या. त्यांच्याकडे तिने पाहिले. चोरपावलांनी ती बाहेर आली. तोंड धुवून पार्वतीने दिलेला सुरेख गरम चहा तिने घेतला. मग पाय मोकळे करण्याकरता ती उठली. बंगल्याच्या पायऱ्या उतरताच समोर जे दृश्य दिसले त्यामुळे आपण विशाल सागराच्या तळाशी फिरणारी एखादी मत्स्यकन्या आहोत असा भास तिला झाला. वर खाली सभोवताली धुक्याचा समुद्र पसरला होता. नाजूक रेशमी निळसर ओलसर धुके तान्ह्या बाळाच्या कुरळ्या जावळासारखे. बाहेर रात्रभर पावसाची झिमझिम सुरू असावी. त्यामुळे हवेतला सुखद गारवा शरीराप्रमाणे मनालाही गुदगुल्या करत होता. नंदा आपल्या खोलीकडे परतली. स्वेटर घालून ती बागेत आली. या धुक्यात आपल्यासमोर लपंडाव खेळायला दुसरे कुणीतरी हवे होते असे तिला राहून राहून वाटू लागले. बाळपणी ती आजोळी गेल्यावर नदीच्या पाण्यात उतरून ती आणि सुमित्रा एकमेकींच्या अंगावर पाणी उडवीत असत. तसे हे धुके उडवून खेळावे अशी इच्छा तिच्या मनात निर्माण झाली. या कल्पनेशी खेळता खेळता तिला वाटले, निसर्ग माणसाच्या मनातल्या शैशवाला सदैव जागवीत असतो हेच खरे. त्या गारगार निळसर समुद्राच्या तळाशी फिरत फिरत ती बागेतल्या वृक्षवेलींची आणि फळाफुलांची विचारपूस करू लागली.
कळ्या अजून उमलायच्या होत्या. समुद्राच्या तळाशी असलेल्या मोत्यांच्या शिंपल्याप्रमाणे त्या तिला वाटल्या. बागेच्या मध्यभागी एक सुंदर चबुतरा होता. एखाद्या शिरपेच्याप्रमाणे एक चिमुकले कारंजे त्याच्यावर ऐटीत उभे होते. नंदा त्या चबुतऱ्यावर टेकली. एकदम तिला मिलिंदाची आठवण झाली. तो आता उठला असेल. मावशीला घरभर धुंडाळीत असेल. घरच्या आठवणींनी तिचे मन काही क्षण हुरहुरले. लगेच निरोप घेताना तिने वाकून नमस्कार केला. तेव्हा तिच्या पाठीवरून वात्सल्याचे हात फिरवीत दादा जे बोलले होते ते तिला आठवले. नंदा, इकडली काळजी करू नकोस. उगीच जुन्या आठवणींच्या खपल्या काढीत बसू नकोस. गेलं ते गंगेला मिळालं. नव्या मित्रमैत्रिणी जोड, सुखी हो. शेवटी आयुष्यात ज्याला त्याला आपापल्या पाऊलवाटेनं पुढं जावं लागतं हे क्षणभरही विसरू नकोस. त्या वाटेला नव्या वाटा फुटतात, जुन्या वाटा येऊन मिळतात. त्या सर्वांचं स्वागत कर. आषाढातल्या पावसासारखी, कोजागिरीच्या चांदण्यासारखी त्यांच्यावर माया कर. दादांच्या बोलण्यातला शब्द न शब्द नंदाने मनात साठवून ठेवला होता. वसू ही आपली बहीण आहे, मधुरा ही आपली भाची आहे असे मानूनच ती इथे राहणार होती. पण तिच्या जीवाचे धागे अजून मुंबईतल्या घरकुलात गुंतले होते. किती वेळ तरी ती शरीराने विसापुरातल्या त्या चबुतऱ्यावर पण मनाने मुंबईतल्या आपल्या घरात भ्रमत राहिली. आपल्याला हे कादंबरी वाचन कसे वाटत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला आवडले असल्यास लाईक करा आणि इतर तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.